नमस्कार. घेऊन आलो कविता कलाकारांची आठवण. कोरोना महामारीच्या काळात आपण हसणं विसरलो होतो. महामारीच्या काळात आपलं मनोरंजन व्हावं म्हणून जेव्हा जुनी पिक्चर मालिका बघितल्या आणि जुने आठवणीतले कलाकार दिसले, त्यांनी बालपण ते आजपर्यंत जे मनोरंजन केलं, काही जिवंत आहेत तर काही स्वर्गवासी परतले. त्यांच्यासाठीची ही कविता लिहिण्याचा योग आला. त्यातील लक्षा उर्फ लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, दादा कोंडके, महेश कोठारे, गोविंदा, सलमान खान, शाहरुख खान. त्याचबरोबर नदिया के पार या पिक्चरमधील गुंजा उर्फ साधना सिंग, चंदन उर्फ सचिन पिळगावकर आदींच्या आठवणी जाग्या झाल्या आणि मनाला हुरूप आला आणि वाटलं कवितेच्या माध्यमातून त्यांची आठवण काढावी. जुन्या मालिका, जुनी पिक्चर, जुना तो प्रसंग छान होता. जुन्या मालिका, जुनी पिक्चर, जुना तो प्रसंग छान होता. प्रसंग छान आठवणीचा हृदयस्पर्शी किनारा होता. प्रसंग छान आठवणीचा हृदयस्पर्शी किनारा होता. प्रसंग छान तो मनाला आनंद सुख देऊन गेला. प्रसंग छान तो मनाला आनंद सुख देऊन गेला. कशी असतील, कुठे असतील त्यातील हिरो हिरोईन, खलनायक आणि कॉमेडीवाला. कशी असतील, कुठे असतील त्यातील हिरो हिरोईन, खलनायक आणि कॉमेडीवाला. आठवणी ती दिवस, आठवणी ती दिवस हा प्रश्न माझ्या मनाला पडला. मालिका नव्हती, पिक्चर नव्हता. मालिका नव्हती, पिक्चर नव्हता, तो जीवनातील अनमोल खजाना होता. पुन्हा न दिसणारा, न घडणारा त्यावेळचा लक्षवेधी किनारा होता. त्यावेळचा लक्षवेधी किनारा होता. केली असेल ॲक्टिंग त्यांनी, मिळविला असेल पैसा त्यांनी. केली असेल ॲक्टिंग त्यांनी, मिळविला असेल पैसा त्यांनी, अन नावलौकिकही कमावला, पण दुखितांच्या जीवनात मनोरंजनाचा साठा त्यांनी पेरला. दुखितांच्या जीवनात मनोरंजनाचा साठा त्यांनी पेरला. नाव नाही घेता येणार सर्वांचे, नाव नाही घेता येणार सर्वांचे, कुणाचा प्रसंग सांगणार. पाहतो जुनी मालिका आणि पिक्चरमधली कलाकार, चेहराच काय अंतर इंद्रिय प्रसन्न होणार. चेहराच काय अंतर इंद्रिय प्रसन्न होणार. कलाकारांना वाटतं, श्रोत्यांना वाटतं, जावं पुन्हा शूटिंग झाल्या जागी. कलाकारांना वाटतं, श्रोत्यांना वाटतं, जावं पुन्हा शूटिंग झाल्या जागी. वाटतं असेल का जशा तसं ते वातावरण. वाटतं असेल का जशा तसं ते वातावरण. पडतो प्रश्न विचार केल्या जागी, पडतो प्रश्न विचार केल्या जागी. शुभेच्छा देतो, प्रार्थना करतो. शुभेच्छा देतो, प्रार्थना करतो, साकडं घालतो देवाकडे. शुभेच्छा देतो, प्रार्थना करतो, साकडं घालतो देवाकडे. सुखी राहू देत, लक्ष राहू देत माझ्या लाडक्या कलाकारांकडे, माझ्या लाडक्या कलाकारांकडे. धन्यवाद.